नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? I hope सगळे छान असतील. आणि आता सकाळ सकाळची थंडी देखील खूप छान म्हणजे कडक आहे, एकदम खूप थंडी आहे सकाळची. आणि आजचा जो विषय घेणार आहोत तो आहे मित्रांनो बालपण. आपण बघतो की मित्रांनो एक 20-25 वर्षापूर्वी किंवा एक 20 वर्षाच्या जवळपास हे मुलांचं बालपण खूप छान असायचं, फ्रीडम असायचं, ते पूर्ण लाईफ आपलं बालपण जगायचे. म्हणजे त्यांचं बालपण म्हणजे आपण म्हणतोच बालपण म्हणजे हे वय नेहमी खेळण्याचं, बागडण्याचं, सगळ्या गोष्टी करण्याचं वय असतं हे बालपण. या गोष्टी ज्या ज्या गोष्टी घडतात ते सगळ्या म्हणजे एकदम निरागस पद्धतीने घडलेल्या असतात. पण आत्ता बघतो मित्रांनो मी सध्या जे मुलांचं बालपण आहे हे संपूर्ण बालपण हरवलेलं आहे. नेमकं त्यांना बालपण कसं जगतात हेच त्यांना माहीत नाही. सध्या जे टेक्निकल युग आलं आहे, टेक्नॉलॉजीचं आहे, तंत्रज्ञान आलं आहे, तर त्याच्यामुळे सगळ्यांचं बालपण सध्या हरवलेलं आहे. आणि तर एक मित्रांनो एक गोष्ट तुम्ही ऑब्झर्व करा, सध्या आपल्या वेळेस जेव्हा शाळेत जायचं तर आपलं जे वय होतं ते 6 वर्ष असताना शाळेमध्ये जायचो. 6 वर्षापर्यंत आपण अंगणवाडीत जायचो. तर हे जे 6 वर्ष असायचे ना, हे खरं बालपण होतं मित्रांनो. या वयामध्ये माणूस खेळायचा, बागडायचा, भांडणं करायचं, सगळ्या गोष्टी अनुभवल्या गेलेल्या या 6 वर्ष असायचे. पण आता एक ऑब्झर्व करा मित्रांनो, सध्याना एक आता नर्सरी आले आहे, नंतर ज्युनियर KG आहे, सिनियर KG आहे, तोपर्यंत मुलगा काय होतो 6 वर्षाचा होतो. तर त्याला काय करावं लागतं, 3 शाळा स्टेप पार करावं लागतं. तर तुम्ही एक विचार केला आहे का मित्रांनो, सध्या आता नर्सरी आले आहे, सरासरी 3 वर्षाचं झालं की आज माणूस नर्सरीमध्ये लहान मुलांना टाकून देतो. पण आपण कधी विचार केला का, आपण जेव्हा शाळेत जायचो 6 वर्ष म्हणजे 6व्या वर्षी आपण शाळेत गेलो पहिलीला, तोपर्यंत अंगणवाडी कधी केली किंवा नाही केली याचं जास्त काही आठवत नाही. म्हणजे असं रेग्युलर काय अंगणवाडी करावं लागते असे काही नाही. तर आताचे जे मुलं आहे सध्या नर्सरीमध्ये टाकतात, वय त्यांचं 3 वर्ष असतं आणि ते आज एवढं बिझी शेड्यूल करून टाकलं आहे लहान मुलांचं मित्रांनो. नर्सरी असो, ज्युनियर KG असो, सिनियर KG असो, तर त्यांना अभ्यासामध्ये एवढं गुंतवून टाकलं आहे सध्या. तर आता जर सिनियर KG किंवा ज्युनियर KGचा मुलगा असला तर त्याच्या जी बॅग असते त्याच्या बॅगमध्ये जवळपास 6 ते 7 किलो नोटबुकचं म्हणजे एवढं मोठा गठ्ठा असतो मित्रांनो. तर तुम्हाला नेमकं काय वाटतं की जे बालपण आहे खरंच या मुलांना मिळतं? कारण की शिक्षण, नोकरी, पैसा या सर्व गोष्टी आयुष्यात मिळणारच आहे. तर पण तुम्हाला वाटतं की हे बालपण पुन्हा येईल? तर सांगायचं असंच मित्रांनो, तुम्ही शाळेमध्ये नक्की घाला मुलांना, पण जे शिक्षणाचं बर्डन आहे विद्यार्थ्यांना, म्हणजे लहानपणापासून एवढ्या कवळ्या वयात जे बर्डन आहे, तुम्ही एवढ्या लवकर बर्डन शिकण्याचं देऊ नका.
ते जेवढा अभ्यास करतात त्यांच्या मेंटॅलिटीनुसार, म्हणजे ज्युनियर फर्स्टपर्यंत तेवढा अभ्यास त्यांना करू द्या. जास्त बर्डन घालू नका, जास्त अभ्यासाचा स्ट्रेस देऊ नका. कारण की हे वय असतं ना मित्रांनो, हे खेळण्याचं वय असतं, बागडण्याचं वय असतं लहान मुलांचं. तर या वयात ते खेळले, बागडले तर त्यांची जी फ्युचर लाईफ आहे ना, लाईफस्टाईल ही व्यवस्थित होते. पण काय होतं मित्रांनो, आता बघा तुम्ही, जी नर्सरी आहे, ज्युनियर KG आहे, सिनियर KG आहे, तर विद्यार्थी हुशार होतो हे मान्य आहे, पण त्यांच्या डोक्यात ते ट्रेस असतं की भविष्यात काय होईल. नेहमी डोक्यात एकच गोष्ट चालत असते की भविष्य, भविष्य, भविष्य. आणि जे वय असतं मुलांचं खेळण्याचं, बागडण्याचं, ते कधीही भेटत नाही मित्रांनो. आत्ता जे आपल्या वयाचे आहे किंवा लहान आहे किंवा मोठे असतील, तुम्ही खेड्यामध्ये सगळ्यांनी अनुभवलं असेल की आपण लहानपणी कधी अभ्यासाचं बर्डन घेतलं का? तर बिलकुल नाही. आज खूप सारे लोकं सक्सेस आहे मित्रांनो. असं नाही की असं होत नाही की बाबा एखादा मुलगा जर ज्युनियर नर्सरी असेल, ज्युनियर KG, senior KG शाळेमध्ये जातो आणि खूप अभ्यास करतो, तो खूप मोठा व्यक्ती झाला असं कधीही होत नाही. किंवा असं बी एखाद्या शाळेत गेलाच नाही, म्हणजे जातच नव्हता, पण कधीमधी अभ्यास करायचा, तो खूप मोठा व्यक्ती झालेला, असे खूप उदाहरणं आहे. तर हा एक गैरसमज आहे मित्रांनो की लहानपणापासून मुलांना शाळेत पाठवलं, खूप अभ्यास करून घेतला की तो खूप मोठा होतो, नंतर हुशार होतो. हा पूर्ण गैरसमज आहे मित्रांनो. अभ्यास म्हणजे नेमकं काय आहे? तर आपलं एक मेंटॅलिटी खराब झाली आहे मित्रांनो. सांगायचं म्हणजे काय की गणित विषय, गणित असेल, भूगोल असेल, विज्ञान असेल, इतिहास असेल, समाजशास्त्र असेल, कोणतेही विषय असू द्या, याच्यामधला अभ्यास येणे म्हणजे माणूस खूप हुशार होतो का? तर बिलकुल नाही मित्रांनो. हे फक्त काय आहे की हे शैक्षणिक ज्ञान आहे. तर ज्ञानाचे खूप प्रकार असतात. शैक्षणिक ज्ञान असतं, व्यावहारिक ज्ञान असतं, असे ज्ञान खूप प्रकारचे असतात मित्रांनो. तर जे आपण पुस्तकी किडा म्हणतो, तर फक्त मुलांना पुस्तकी किडा बनवू नका. तर ज्यांचं बालपण आहे त्यांना बालपण जगू द्या. तर त्यांना एक बालपण जगता जगता काय होतं की जे कौशल्य, कम्युनिकेशन स्किल असतं, त्यांना नेमकं कळतं की हे काय करावं, काय नाही करावं, या सगळ्या गोष्टी त्यांना समजतात. तर हा व्हिडिओ बनवण्यामागाचा एकच उद्देश होता की आपण जे आता सध्या नर्सरी, सिनियर KG, junior KGला विद्यार्थ्यांना घालतो, तर शिक्षण नक्की द्या, पण त्यांच्यावर एवढं बर्डन घालू नका. आज शाळेवाले खूप सारे बर्डन घालतात की एवढा मोठा होम सिलेबस देतात, हे ॲक्टिव्हिटी करा, ते ॲक्टिव्हिटी करा. ही गोष्ट चांगली आहे, पण ती सध्या खूप प्रमाणापेक्षा जास्त आहे. मुलांचं जे खेळण्याचं वय आहे ते आता कमी होत चाललं आहे. मुलं सध्या काय करतात, जे ऑनलाईन सध्या पाठवत आहेत, होमवर्क पाठवत आहे, ॲक्टिव्हिटी पाठवतात, ह्या ऑनलाईन करावं लागतात. तर मुलं ते बघतात बघतात आणि हळूहळू काय होतं, त्यांना मोबाईलची सवय लागून जाते. त्यामुळे खूप सारे मुलं बघा तुम्ही आज जे आउटडोअर गेम आहे ते खेळत नाही, असं इनडोअर कोणते मोबाईल खेळणं वगैरे, इनडोअर गेमसुद्धा जे चेस वगैरे असायचे ते सुद्धा पूर्ण बंद झालेले आहे. इनडोअर जे गेम आहे फक्त मोबाईलवरती आज मुलं खेळत आहेत. तर सांगायचं तात्पर्य एवढंच, आपण जर आपल्या मुलांना आता खेळू दिलं, व्यवस्थित लक्ष द्या, त्यांची जी मेंटॅलिटी व्यवस्थित राहते, त्यांची हेल्थ व्यवस्थित राहते, त्यांची इम्युनिटी पॉवर देखील वाढणार आहे.
तर ह्या सर्व गोष्टी होतच राहतात मित्रांनो. पैसा, नोकरी ह्या सर्व गोष्टी होतच राहतात. फक्त आपल्या मुलांना एवढंच सांगायचं की जे वय असतं लहानपणाचं ते बिनधास्त जगू द्या मित्रांनो. मातीत खेळू द्या, कुठे चिखल घालू द्या, कुठेही खेळू द्या, हे त्यांचं वयच असतं मित्रांनो खेळण्याचं. आपण एखादा मुलगा खेळतो, माती खेळतो, अरे माती खेळू नका, अरे खेळू द्या, काही होत नाही मित्रांनो. निसर्ग आहे, म्हणजे निसर्गाशी खेळू द्यायचं मित्रांनो. आज आपण बघतो की आपण जर एखाद्या मातीत खेळतो तर म्हणतो मातीत खेळू नको, ते घाण आहे. पण मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, आपण जे सध्या फास्ट फूड, जंक फूड खातोय, बर्गर खातोय, पिझ्झा खातोय, पाणीपुरी खातोय, तर याच्यामध्ये एवढी घाण असते मित्रांनो, ते तर आपण पोटात घेतो. तर एवढा विचार करत नाही आपण. जे दिसतंय ना, फक्त जे पाठीमागं घडलेलं आहे, आपण पाणीपुरी कसं बनवतात, वडापाव कसं बनवतात हे बघत नाही मित्रांनो. जर आपलं लहान बाळ मातीमध्ये खेळत असेल, चिखल चिवडत असेल तर बिनधास्त खेळू द्या मित्रांनो. काही इन्फेक्शन होत नाही, काही आजारी होत नाही, काही नाही, काही नाही. तर बिनधास्त खेळू द्या. खेड्यातले जेवढे मुलं आहे नेहमी मातीत खेळतात, लोळतात. आम्ही तेच केलं मित्रांनो, काही होत नाही. तर जे लहान मुलांचं बालपण आहे ते बिनधास्त बालपण जगू द्या. तुम्ही त्यांच्यासोबत खेळा, तुम्ही लहान व्हा. आता माझी मुलगी देखील 2 महिन्याची आहे, मी देखील तिच्यासारखा लहान होतो, खेळतो, बागडतो, आपल्यालाही आनंद मिळतो आणि आपल्या मुलाचं बालपणही जगतं मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा या व्हिडिओमागचे तुमचे विचार नेमके काय आहे तर नक्की आपल्याला कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.